पण कार्यकर्त्यांना जर खाली ग्राउंड लेवलला नको असलेली युती ही कितपत टिकेल?
असं नाही बघा, आता आमची आणि शिवसेनेची युती नॅचरल अलायन्स इतके वर्ष राहिलं, तरीही मतदारसंघामध्ये जिथे शिवसेना लढते तिथे आमच्या लोकांना वाटायचं की ही युती आहे तर आपल्याला चान्स मिळणार नाही, त्यांच्या लोकांना वाटायचं युती आहे तर आपल्याला चान्स मिळणार नाही. शेवटी ॲस्पिरेशन्स असतातच, पण राजकारणामध्ये एक वास्तविकता असते आणि वास्तविकता काय आहे तर तिकडे तीन पक्ष आहेत, त्यांची बेरीज बघितली तर इकडच्या तीन पक्षाची बेरीजच त्यांना हरवू शकते. त्यामुळे ही वास्तविकताही समजावी लागते. प्रत्येकाला असं वाटतं की आपला पक्ष मोठा झाला पाहिजे, आपल्याला संधी मिळाली पाहिजे, पण ती प्रत्येकाला काही देता येत नाही.
नाही, पण याचा फटका तुम्हालाही बसतो ना. आता समजा तसं जर बघितलं तर आता दादांचे जे सिटिंग MLA आहेत ते जर उभे राहिले, म्हणजे जसं तुमचे हर्षवर्धन पाटील गेले, समरजित घाटगे गेले, तर महायुतीचा फटका म्हणजे ते युतीत असल्याने भाजपलाही फटका बसतोय ना, आणि पुढे आणखी काही जातील.
पहिले तर हर्षवर्धन पाटील कुठेही गेलेले नाहीत, ते आमच्यासोबत आहेत. हे खरं आहे की काही मतदारसंघांमध्ये आता अडचण निर्माण झाली आहे, झाली आहे, त्यात काही हे नाही आहे.
जवळपास 23 मतदारसंघ आहेत.
म्हणजे आता हर्षवर्धन पाटील इतके मोठे नेते आहेत, 2000 मतांनी केवळ ते मागच्या वेळी हरले, सिटिंग सीट राष्ट्रवादीकडे आहे, पेच प्रसंग आहे, आम्ही त्यातनं मार्ग काढतो आहोत. असे काही ठिकाणी निघतील, एखाद्या ठिकाणी निघणारही नाही मार्ग, जिथे नाही निघणार तिथे कदाचित मागे पुढे काही गोष्टी होतील, निवडणुकीत त्या होत असतात. पण साधारणपणे आमचा प्रयत्न असा आहे की जेवढं समन्वयाने मार्ग काढता येतील तेवढा काढण्याचा आमचा प्रयत्न आहे.